एकदम 5 मिनिटात आपला कोकोनट राईस तयार आहे. तर पहा, अप्रतिम झाला आहे. तुमच्या मुलांना टिफिनला देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. अगदी पटकन होतो. अगदी तुम्ही शिळ्या भाताचं सुद्धा करू शकता. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा, मस्त झाला आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnagane patil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण सात्विक रेसिपी घेऊन आलो आहोत. अगदी तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्तीपासून लहानापर्यंत खाऊ शकतील. आपल्या राज्यातली नाही आहे, महाराष्ट्रीयन नाही आहे, बाहेरची आहे, तरीसुद्धा तुमच्या घरात जे साहित्य, बेसिक साहित्य अवेलेबल आहे त्याच्यात व्यवस्थित होते. इवन आरोग्यदायीसुद्धा आहे, कोणीसुद्धा खाऊ शकतं. इतकी साधी, सोपी आणि कमी साहित्यात टेस्टी रेसिपी आहे, ती म्हणजे coconut rice. Coconut rice almost आपण नारळी पौर्णिमेला करतो. नारळी भात आपण ज्याला म्हणतो तो नाही, जो कोकोनट राईस तिखट केला जातो आपल्याकडे, जो गोड केला जातो नारळी पौर्णिमेला, तो नाही, अगदी विपरीत आहे, सात्विक आहे. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे छान छान कमेंटसुद्धा आमच्या रेसिपीच्या खाली लिहा, तुमची मतं मांडा, खूप महत्त्वाची असतात तुमची मतं आमच्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोकोनट राईस पाहणार आहोत. तर कोकोनट राईससाठी आपल्याला काय काय लागणार आहे? सगळ्यात पहिले आपल्याला शिजवलेला भात लागणार आहे. तर हा मी भात शिजवलेला आहे, ताजा आहे माझा. तुमचा शिळा शिल्लक असेल तो घेतला तरी चालेल. हा तुम्हाला हवा तेवढा घेऊ शकता तुम्ही, तुमच्याकडे आहे तेवढा. त्याच्यानंतर आपल्याला काय काय लागणार आहे, इथं मी 1 वाटी कोकोनट घेतले, म्हणजे खिसलेलं खोबरं घेतले, ताजं खोबरं आहे हे. आता मी इथं खिसून घेतले, तुम्ही हवं असेल तर मिक्सरमधून फिरून घेऊ शकता. त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर इथं मी तडक्यासाठी मिरची घेतली आहे. त्याच्यानंतर मी इथं कढीपत्ता घेतला आहे. तडक्यामध्ये टाकण्यासाठी हिंग घेतले, थोडंसं टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर मोहरी घेतली आहे. ह्या गोष्टी आपल्याला तडक्यासाठी लागणार आहे. अगदी 5 मिनिटात होतो तुमचा कोकोनट राईस. आणि ज्यांना ज्यांना म्हणजे शिल्लक राहिलेल्या भाताचं काय करावं हे कळत नाही, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर पहिली गोष्ट, कोकोनट राईस हा खरं तर कोकोनट ऑइलमध्ये बनतो, पण आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण जे आपलं रेग्युलर आहे ते यूज करणार आहे. कोकोनट राईससाठी मी इथं तेल घेतलं आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल कोकोनट ऑइल तर ते घ्या. मी इथं माझं रेग्युलर यूजमधलं तेल घेतलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरात जे रेग्युलर यूज आहे मध्ये आहे ते तेल घेतलं तर चालेल. पण ॲक्च्युली खरी चव ही कोकोनट ऑइलमुळंच येते. खरा भात हा कोकोनट राईस हा कोकोनट ऑइलमध्येच बनवला जातो. तर चला मी इथं फोडणी देऊन घेते. तर सर्वात पहिले मी इथं मोहरी ॲड करते. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्याच्यानंतर मी इथं तडक्याच्या मिरच्या टाकते. मी इथं तोडून टाकते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खे टाका, कारण मला थोडंसं तिखट पण आवडतो. त्याच्यानंतर मी थोडंसं हिंग टाकते याच्यात, अगदी किंचितसं टाकलंय, खूप जास्त नाही टाकायचं हिंग. त्याच्यानंतर मी याच्यात खिसलेलं कोकोनट ॲड करते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुम्हाला. आधी मी एका साईडला कढीपत्ता ॲड करते जो माझा राहिला होता. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला परतून घ्यायच्यात.
आधी कढीपत्ता व्यवस्थित मी परतून घेतलाय, साईडला माझं तेल जे राहिलं होतं त्याच्यात. आता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला परतून घ्यायच्यात एकदम व्यवस्थित. 1-2 मिनटं तुम्हाला तुमचं कोकोनट परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या खोबऱ्याला त्या जे आपली फोडणी आहे त्याचं चव बसली पाहिजे याच्यासाठी. तर पहा, आणि थोडंसं कलर पण चेंज होतो, थोडंसं खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचे. तर इथं आता माझं खोबरं व्यवस्थित परतून झालंय. त्या टायमाला मी इथं भात ॲड करते जो शिजवून घेतलेला आहे. हा आपण जो भात ॲड करतोय त्याच्यासाठी भात हा मोकळाच असला पाहिजे असं काही नाही. तुम्ही अगदी लहान मुलांना जो तुम्ही भात करता इंद्रायणी वगैरे तो ॲड केला तरी चालतो, ह्याला मोकळाच भात असावा असं काही नाही. तर चला हे मी मिक्स करून घेते. आता आपण भाताला मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळं तुम्हाला जर मिठाची आवश्यकता असेल तर तुम्हाला ॲड करायचे, अन्यथा काही गरज नाही. आणि हे पहा आपला कोकोनट राईस इथं रेडी आहे. आता ह्याला 1-2 मिनटं असंच परतायचं आपल्याला आणखी, जोपर्यंत ह्याला व्यवस्थित त्या तडक्याचा स्मेल बसत नाही, एकदम बसल्यासारखं होत नाही त्या तडक्याचा तोपर्यंत. हा या पद्धतीने इथं आपला कोकोनट राईस तयार आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायची काही गरज नसते. आधी आपण भात शिजताना बरंचसं मीठ ॲड केलेलं असतं आणि तुम्हाला गरज असेल तर हवं असेल तर करा, नाही केलं तरी चालतं. तर हे पहा मी तर कोथिंबीर व्यवस्थित ॲड केली आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला परत एकदा. तर चला मी साईडला काढून घेते हा भात लगेच. मी आपला कोकोनट राईस साईडला काढून घेते, अगदी अप्रतिम होतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. तर पहा या पद्धतीने अगदी मोकळा झालाय, पण तुम्हाला हवं त्या भाताचं तुम्ही करू शकता, मोकळाच हवा असं काही नाही. तर चला सर्व मी असंच काढून घेते आणि तुम्हाला तुमच्या मुलांना टिफिनला देण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, खूप अप्रतिम होतो. इथे एकदम साधा आणि सोपा असा आपला कोकोनट राईस तयार आहे. तर पहा अप्रतिम झाला आहे, तर नक्की ट्राय करा.